अशोक कोकाटे, भाऊदा शिवारकर यांच्या वणवा या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन. अभिवाचक चंद्रकांत निकाडे. आजची कथा आवय. गावात ज्ञानेश्वर वाचनालय काढून 10 एक वर्षं झालेली. हे वाचनालय नारायण मास्तरनं काढलेलं. नारायण मास्तर म्हणजे नावाप्रमाणं कळीचा नारद. ढोरंगुरं, शेतीवाडी करीत करीत शेजारच्या 5-6 मैलावरल्या गावात नोकरी करता. 11 ते 5 शाळेचा टाईम सोडला तर मास्तरची हजार झेंगटी. ढोरांच्या हेडेगिरीपासून ते एखाद्या जमिनीच्या खरेदी विक्रीच्या कारभारात मास्तरची भागीदारी असायची. वाचनालयाच्या उद्घाटनादिवशी कपाटात मांडलेली पुस्तकं आजपातूर तशीच हुबी हायत. आपलं काय जातंया? मास्तर सरकारचा पगार घेतुया, वाचनालयाचं अनुदान लाटण्याच्या उचापती करतुया. तशा नारायण मास्तराच्या नवकोट भानगडी माणसं जाणून होती. गावात इलेक्शनचं वारं सुटलं म्हणजे मास्तर दोन्ही बाजूच्या गटांचं वातावरण तापवून सोडणार आणि आपण इलेक्शन ड्युटीला दुसऱ्या गावाला जाणार. ड्युटीवरनं मागं आला की झालेल्या घटनांच्यावर चर्चा चघळणार. असल्या या गावात राहून गावापरास वेगळा असणाऱ्या मास्तरच्या वाचनालयात नेमानं प्रत्येक दिवशी वर्तमानपत्रं येऊन पडायचीत. पुढारी, सकाळ, लोकमत आणि तरुण भारत ह्यो वर्तमानपत्रांचा ढीग पडायचा. गावातली तरणी म्हातारी पुरुष मंडळी सकाळच्या धारापाणी वैरणकाडी झाली की बसायला वाचनालयाच्या अड्ड्यावर. सगळ्याच वर्तमानपत्रातल्या पहिल्या पानावरच्या बातम्या एकसारख्याच हेडिंगच्या असायच्या. ज्याला जी बातमी भावली त्यावर तो चर्चा करायचा. राजकारणापासून ते सरकारी घोषणांपातूर साधक बाधक चर्चा व्हायची. पक्षांच्या पुढाऱ्यासनी नावं ठेवीत पेपराच्या घड्या एकमेकाकडे फेकायचीत. कोणतरी कुणाचीतरी बाजू घेऊन हुज्जत घालायचा. कोण पुढारी कसा निवडून आणला, का आणला, त्यानं कुठल्या पक्षातनं कशा उड्या मारल्या, आता कुठं आहे, त्याची लायकी काढण्यापातूर मापं निघायचीत. मधीच कोणीतरी वेगळीच टूम काढायचा आणि इषय बदलायचा. तरीपण माझीच बाजू कशी रास्त हाय यावर प्रत्येकजण ठाम असायचा. दिल्ली मुंबईपासनं राजकारण गावातल्या गटातटावर येऊन पडायचं. मग मात्र प्रत्येकजण सावध पवित्रा घेऊन बोलायचा. कारण सगळ्याच गटांचं कार्यकर्तं वाचनालयात पाय पसरून बसलेलं असायचं. मधीच कुणीतरी राणी इटकरीची फुसकी सोडून मोकळा व्हायचा.
हा इषय चघळण्यात सगळ्यासनी गमजा वाटायची. राणी इटकरी गावात वीटभट्टीच्या कामावर गेल्या 5-6 वर्षामागं आलीती. हिथल्या गावचा र बघून तिनं हिथंच तळ ठोकला. नामू म्हमईवाल्याच्या जुन्या घरात राहिली ती. नामू म्हमईवाला सर्व्हिस फंड घेऊन आला अन मस्तपैकी ऐसपैस टुमदार घर बांधून माळवाडीवर राहिलाता. गावातल्या जुन्या घरात उंदरं, घुशी यांनी उकिरं काढलंतं. जळमाटच्या मुंडावळ्या लोंबत होत्या. म्हणून घराची झाडलोट करून आणि नुसतं लाईटबिल भागवून राहण्याच्या बोलीवर नामूनं राणी इटकरीला घर दिलं होतं. राणी इटकरणीबरोबर आलेली वीटभट्टीवरची माणसं पावसाळ्यात आपापल्या गावाला जायची आणि उन्हाळ्यात परत कामावर यायची. पर राणी इटकरणीनं हिथंच तळ मारलाता. गावाकडं का जात नाहीस म्हणून कुणी इचारलं तर एक ना हजार कारणं सांगायची. तिचं मूळ गाव कुणालाच माहीत नव्हतं. कवा ती गावाचं नाव किनीघुणकी सांगायची तर कवा बाजार वडगाव सांगायची. पर राणी देसातली होती हे खरं. गावातल्या कोकणी बायांपरास तिची भांगपट्टी येगळी असायची. दरदिशी वेगळ्या आकाराचा केसांचा कोंबडा करून चाप लावायची आणि कपाळावर मोठी गोल कुंकवाची टिकली लावून भांगात पण कुंकू सोडायची. तिची पदर घ्यायची पद्धत येगळी. टाचपातूर लोळणारी गोल साडी नेसायची. डोळ्यांच्या भुवया इंद्रधनुष्यासारख्या कोरलेल्या, डोळ्यात काजळासारखा सुरमा घातला की ओल्या बाळातणीसारखी दिसायची. असली ही राणी इटकरी 30-32 वर्षांची, पर 16-17 वर्षाच्या पोरगीसारखी दिसायची. ह्या रगील आणि रंगील राणीवर गावच्या तरण्या ताठ्या पोराबरोबरच म्हातारी कोतारीसुद्धा नजर लावून असायची. राणी तशी गावाला पुरून उरलेली. सगळ्या गावाची नस ओळखून ती सगळ्यांच्याबरं पद्धतशीर वागायची. गेल्या 5-6 वर्षात राणीच्या नावापुढं विशेक गड्यांची नावं लावून गाव चर्चा करीत होतं. राणी इटकरणीचा इषय वाचनालयात लई गोडीनं चघळला जायचा. खरं काय कुणालाच माहीत नसायचं. पर डोळ्यांच्या माघारी कानावर आलेल्या ऐकीव बातमीवर वाचनालयात सभा रंगायची. कुणीपण उठावं आणि राणीवर कायपण बोलावं याचं कोणालाच सोयरसुतक नव्हतं. कारण ती ना कुणाच्या भावकीतली ना कुणाच्या पै-पाहुण्यातली. त्यामुळं उठसूट तिच्यावर तोंडसुख घेऊन मनातली खुमखुमी रिकामी करावी. उचलली जीभ लावली टाळ्याला. असाच राणीचा इषय झाला. आता कोण म्हणतं तिला नवऱ्यानं टाकलीया, तर कोण म्हणतं तीच नवरा टाकून आलीया.
असली ही राणी इटकरी गावातल्या कुणाबरोबर बोलत उभा राहिली, नाहीतर कुणाच्यातरी शेतात सलग 10-12 दिवस भांगलायला गेली की रानमालकाचं नाव राणीच्या पुढं लागलंच म्हणून समजायचं. परवा परवा एक आवय उठली. मारत्या लिंबाऱ्याच्या गाडीवरनं राणी इटकरी कोल्हापूरला गेली अन रातच्याला उशिरा घरात आली. वाचनालयात बसलेल्यांचं कान टवकारलं. पुढं आणि काय माहिती मिळते का म्हणून कुजबूज सुरू झाली. आता राणीनं ह्याला धरला व्हय? अरं मारत्या त्यातला नव्हं लेका. एक जणानं मारत्याची बाजू धरली. त्याचा शब्द पडू न देता एकजण म्हणाला, आवं त्यानं आता तिशी गाठलीया, तरी त्याचं लगीन नाय, मग काय करील? निम्म्या अर्ध्या जणांचा पक्का विश्वास बसला, मारत्यानं काहीतरी गडबड केली असणार. ही आवय गावभर पसरली. आपलं काम भलं अन आपलं भलं असला स्वभावाचा मारत्या पैलवान गडी. असा व्हाक जाणार नाही असं बऱ्याच जणांसनी वाटलं होतं. पण काय सांगावं आजकालच्या पोरांचं. त्यात ही राणी इटकरी म्हणजे दगडाला पाजूर फोडणारी बोलकी बाय. मारत्या म्हणजे किस झाड की पत्ती. पोरंबाळं नसणारी एकटी बाई गावाच्या नाकावर टिच्चून राहिली ती. मिळल तो रोजगार करायचा, पोटापुरतं मिळालं म्हणजे बास झालं. कशाला उद्याची बात असाच राणीचा राहणीमान. राणी इटकरीण भांगलाय गेली म्हणजे कवाकवा भांगलणीची वैरण मारत्याच्या गाडीवर बांधायची. मारत्यालाबी तेवढीच हलकं वाटायचं. कारण राणीला ना ढोर ना गुरं, मग वैरणीचं काय करणार? रोजगाराशी मतलब. भांगलणीची वैरण कोण का नेईना, बांधावर टाकण्यापरास ढोरांच्या तोंडात जाईल म्हणून राणी वैरण द्यायची. कवाकवा इरसाल म्हाताऱ्या बायका खोडीलपणानं इचारायच्या. नव्हं, मारत्या येणार हाय व्हय गं वैरण न्यायला? आला तर नील, नाहीतर न्या जावा तुमासनी. माझी काय ढोरं का गुरं? म्हाताऱ्या बायांचं टोमणं राणी इटकरीण चांगलीच ओळखून असायची. या थेरड्या असं का बोलत्यात ती चांगलंच जाणून होती. पर कळून न कळल्यासारखं करून राणी येळ मारून न्यायची. गावात माझी अन मारत्याची आवय उठलीया हे पण तिच्या कानामागनं डोक्यात आलतं. मारती लिंबाऱ्याचा पोरगा म्हणजे सरळ नाकापुढं चालणारा. कायम ढोरागुरांची वस्ती धरून असायचा. वैरणकाडी, शेताला खतपाणी यातनं कवातरी सणासुदीला देवळावर दिसायचा. नाहीतर स्वतःला आपल्या कामात जुंपून घ्यायचा. मारत्याचा वडील धोंडीनाना आता उतारवयाला लागलाता. पहिल्यासारखं त्याला काम जमना. म्हणून शेतीवाडीच्या कामासाठी एकुलत्या एका पोराला तयार केलाता. खायापियाची हयगय नव्हती.
म्हणून तर म्हारती अंगापिंडानं धडधाकट हुता. शेतातल्या कामाचं त्याला काय वाटायचं नाय. सकाळी धारापाणी करून डेअरीला मोटरसायकलवरनं दूध घालायला यायचा ते न्याहारीचं जेवण करूनच शेताची वाट धरायचा. ऊसाचं रान इतरांपेक्षा भांगलण टुंगलण करून झकपक ठेवायचा. काबाड कष्ट करणाऱ्या धोंडीनानाचं डोळं म्हारत्याच्या कामावर खिळून असायचं. कवा काय पेरायचं अन कवा कुठल्या रानात आवतणी करायची याचा अनुभव देत धोंडीनाना म्हारत्याचा सोगा धरून असायचा. आन एक दिशी धोंडीनानानं पारगावची वाट धरली. पारगावात धोंडीनानाची धाकटी भन पारूबाई बऱ्यापैकी शेतकरी कुटुंबात खाऊन पिऊन सुखी समाधानी होती. अधीमधी माहेरला येऊन जाणारी पारू बरंच दिस आली नाही म्हणून धोंडीनानाच्या मनात आलं, आपणच पारगावला जाऊन यावं. सकाळीच साळाक्कानं चार भाकरीचं पीठ अन त्यात 10-12 अंडी खुपसून गटुळं बांधून धोंडीनानाच्या हातावर ठेवत म्हणाली होती. जातायसाच भनीकडं तर म्हारतीच्या लग्नाचा इशय काढा, नाहीतर पुन्हाच्यानं म्हणशीला मला कुठं इचारलंतसा. धोंडीनानाच्या डोक्यातलाच इशय साळाक्का बोलली. म्हारत्याला पारूबाईची संगीता करायची ह्यो इशय भनीभावंडात 3 वर्षा अगोदर झालाता. पारूच म्हणाली ती, दादा, आता आपण इन इवाई होऊया. कुणाच्या लोकाचं घर भरीत बसतूस? आपणच आपल्याला एकमेकासनी समजून घेऊया. दुसरीकडं कुठं पोरगी दिली म्हणजे उगाच जीवाला घोर. माझी पोर माझ्याच घरात जाऊ दे. पारूच्या घरला गेल्या गेल्या ह्योच इशय अगोदर काढायचा म्हणून धोंडीनाना पारगावात दाखल झाला. बऱ्याच दिसानं दादा आला म्हणून पारूबाईनं पाण्याचा तांब्या भरून दिला. बसायला घोंगडं अंथरलं आणि जेवणाच्या तयारीला लागली. पारूचा नवरा दादा पाटील मेव्हण्याबरोबर खुश होता. कधी कुणी कुणाला कवा वाईट सबूत काढला नव्हता. मेव्हणं पाहुणं असलं तरी दोस्तासारखं दिलखुलास बोलायचं. दादा पाटलानं पानाचा बटवा धोंडीनानाकडं दिला. घ्या पान, करा एकदाचं तोंड लाल भडक. दोघेही हसले. म्हण, तोंडातलं पान जेवढं रंगल तेवढी माया एकमेकावर असती. बघूया कुणाचं तोंड रंगतंया. म्हणून दोघांनी पण पानाचं इडं तोंडात कोंबलं. तंबाखू मळीत इकडच्या तिकडच्या शेताभाताच्या गप्पा झाल्या. बोलण्यातला सांधा पकडून म्हारत्याच्या आणि संगीताच्या लग्नाचा विषय काढायचा होता. पण बराच वेळ इकडतिकडच्या चर्चा चालू होत्या. जेवण झालंया, पाणी घ्या. म्हणून पारूबाईनं दोन पाण्याचं तांबे घेऊन बाहेर आली. पारू, थांब जरा. जेवायला येईल सावकाश. जरा एक इशय बोलायचा हाय. दादा, बोल की. म्हणून पारूबाई तिथंच बसली. धोंडीनाना म्हणाला, म्या काय म्हणतोय, आपला मागला yok इशय पुरा करावा.
कंचा इषय म्हणतोस दादा? अगं मारतीच्या लग्नाचा. धोंडी नानानं मुद्द्यालाच हात घातला. दादा, मला पर वाईट बंगाळ म्हण. आता गडे इशयाला परत बोलू नगस. पारूबाईच्या बोलण्यानं धोंडी नानाच्या तोंडाचं पाणी पळालं. 3 वर्षामागं हीच पारू गौरीला आली होती तवा माझी पोरगी सून म्हणून करायला पाहिजेस, कशाला लोकाचं घर भरायचं, त्यापरास आपणच आपल्यात द्या घ्यायचं ठरवू आणि दोघांच्या पी गळ्याचं पेंड रिकामं करू. आणि आता हे काय? धोंडी नानाला काय बोलावं तेच कळत नव्हतं. मेव्हणा दादा पाटील काहीच न बोलता नुसता जमीन टोकरत होता. असा अचानक निर्णय पारूनं का बोलून दावला याचं कोडं धोंडी नानाला पडलं. तरी पण असं का म्हणून विचारावंसं वाटलं म्हणून विचारलं. पारू, तूच म्हणाली तीस इन इवाई हुया म्हणून. दादा, म्हणालो होतो, पण आता कुणाच्या तोंडाला हात लावायचा? माझी पोरगी काय मला जड झालेली नाही. लगीन कराय नाही जमलं तर हिरीत ढकलून देईन, पर बाबा आम्ही नाक खाली करून घेणार नाही. अगं झालं तरी नेमकं काय? कोण काय म्हणालं? कुणाचं नाव सांगू तुला? जत्राला आलो तवा सारं गाव बोलत, कुणाचं म्हणून नाव सांगू? काय काय गाव बोलतंय म्हणजे तुझ्या कानावर काय आलेलं नाही? नाही बा. आईच्यान काय झालं? तुमच्या गावात कोणती राणी का फानी हाय, तिचं अन मारत्याचं लफडं आहे म्हणत्यात. अरे कोण म्हणतो? माझा मारत्या माझ्या नजरेबाहेर नाही. ते काय मला ठावं नाही, पण माझ्या कानावर आलं ते बोलतोया. कुणाच्या तोंडाला हात लावायचा? आपलंच दात आणि आपलंच वट. धोंडी नानाला दरदरून घाम सुटला. दिवसाढवळ्या डोळ्यापुढं चांदण्या नाचायला लागल्या. माझ्या गावातली आवय पारगाव पात्र आली, पण मला कशी काय कळली नाही? असल्या विचाराच्या तंद्रीतच धोंडी नाना जागचा उठला आणि वाटला लागला. पाहुणं जेवण करून तरी जावा की, दादा पाटील म्हणाला. तुमचा आण खाण्यापरीस गो खाल्ल्याला बरा, म्हणून धोंडी नाना परतीच्या वाटेला लागला. धोंडी नानाच्या डोसक्यातनं जाळ आणि धूर संगटच निघाला. कवा एकदा घरला जाऊन म्हारत्याचं पायतानानं टाळकं फोडीन असं झालेलं. भडव्यानं नाक खाली केलं. उभ्या जन्मात गावाची फट म्हणून घेतलं नाही आणि आता हे काय पुढ्यात वाढून ठेवलंय. अगोदरच गावात इदर कल्याणी माणसं थोडी, तवा ह्याचा आणखी भरीला. आता वर मान करायला जागा आहे का? आम्ही आता पातूर जगाला नावं ठेवितो, आता जग आम्हाला तोंडाला येईल ते बोलणार. त्यांचं काय चुकतंय? आमच्या रांडच्यानं शान खाल्लं या म्हटल्यावर जगाला काय बोलावं?
तिचे भाना, ही राणी आमच्या मुळावर उठलीया व्हय? कोण कुठली 17 गावं हेलपाटून आलेली. आमच्या गावात गांजणीसारखं कोटं करून राहिलीया. हिच्या बी झिंज्यासनी कांदं बांधून सोडतो. धोंडीनाना असल्या इचाराच्या तंद्रीत एसटीतनं खाली उतरला. देवळाच्या पारावर कोण बसल्याती त्यांच्या तोंडाकडं न बघताच घरात आला तर मारत्या घरात नाय. साळाक्का पाण्याचा तांब्या भरून द्यायला लागली. वत माझ्या डोसक्यावर. कुठं गेला तो भडवा? कोण म्हणतायसा? साळाक्का घाबरली. वंशाचा दिवा भडाकतोय नव का आता? धोंडी नानानं कापडं बदलीत तोंडाचा पट्टा चालू ठेवला. पारूचं अन कारभाऱ्याचं काहीतरी बिनसलं वाटतं म्हणून साळाक्कानं हळू आवाजात विचारलं, नव्हं, पारी काय म्हणाली व्हय? म्हणाली तुझ्या आईचं टक्कुरं. कुठं गेलाय तो सुक्काळीचा? कोण, मारती व्हय? वस्तीवर गेला. पर झालं तरी काय एवढं? जरा सरळ बोला की. वय वय, मीच वाकडा हाय. दावतो की मी त्याला कसा वाकडा आहे त्यो. धोंडी नानानं दाराच्या मागची काठी घेतली आणि निम्मं अर्धं पायतान पायात सरकीत घरातनं बाहेर पडला. साळाक्काचा जीव टांगणीला लागला. कवा न्हाय त्यो मालक पोरग्याला शिव्या द्यायला लागलाय. काय झालं असल ते परमेसरालाच ठावं. आता काठी घेऊन वस्तीवर गेलाय म्हणजे बाप लेकांची हुज्जत लागणार. हे वळखून साळाक्कानं चुलीवरचं दुधाचं पातेलं भानुशीवर झाकून ठेवलं. दार वढून नुसती कडी लावली आणि वस्तीच्या वाटेला लागली. म्हारती ढोरासनी वैरणकाडी करून भांगलणीच्या बायकांची वैरण आणायला गाडी घेऊन गेलाता. वस्तीवर मारत्या नाय म्हटल्यावर धोंडीनाना भांगलण चाललेल्या वावराकडं गेला तर मारत्याच्या गाडीवर राणी इटकरीण वैरणीचा बिंडा बांधीत होती. राणीला म्हारत्याबरोबर बघितल्याबरोबर धोंडीनानाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. ए टवळे, काय चाललंय काय तुझं? राणी अन मारत्या वैरणीच्या बिंड्याला धरून गप्प उभा. दोघासनी पण कळेना नाना असं का बोलतुया. धोंडी नानानं दोन तीन काठीचं येडं मारत्याच्या अंगावर वढलं. म्हारत्या बांधावरनं खाली आडासाच्या सरीत पडला. अव नाना, असं काय करतायसा? म्हणून राणी आडवी झाली. तवर नानानं सरळ मागं फिरून राणीच्या ढुंगणावर सपापा दोन काट्या हाणल्या. राणीनं बॉम्बच ठोकली. तशा सरीत भांगलायला बसलेल्या बायका बाहेर आल्या. लेका, यासाठी माझ्या पोटाला आलास? माझं नाक खाली करायला जलम घेतलास भडव्या. अहो नाना, काय झालं तरी काय सांगशील का नाही? मारत्या म्हणाला. काय झालं म्हणून मलाच विचारतोस? सुकाळीच्या काय चाललंय कळेना व्हय आम्हाला? या भोरडीबरोबर काय चाळं चालल्यात तुझं?
नाना, तोंड सांभाळून बोला. राणीच्या रागाचा पारा चढला. ए भटक भवाने, मला तोंड सांभाळायला सांगतीयस? काय आवय उठल्या तुमच्या दोघांची? नाना, 10 गावचं पाणी पिऊन आलूया. मला सगळं समजतंय, कुणावर कसं वागायचं ते. मारतीदादा आणि मी भनी भावंडासारखं आहे. तुमच्या गावातल्या टवाळखोरासनी ताळा राहिलेला नाही. मी बाय माणूस आहे, माझं कुणी इचारतं नाही, म्हणूनच उठसूट माझ्यावर आवय उठिवत्यात. कुणाबरोबर बोलायची खोटी. कुणाच्यात रोजगाराला गेलं म्हणजे मी वाईट वागलू. असं गणित तुमच्या गावानं करून ठेवलंया. म्या तरी काय करणार? या पोटाचं खळगं भरायला आलोय तुमच्या गावात. कुठं जाऊ मी मागं? मागं गेलं तर नवरा दारुडा, सारखा संशय घेऊन ढोरासारखा बदडतोया. त्याच्या माराला कटाळून मी तुमच्या आधाराला आलो तर हिथं बी माझ्यावर संशय. नाना, मी दिसायला देखणी हाय, त्यात माझा काय दोष? माझ्या परास जगात माप देखण्या हायता. पर मी पडलो एकटी. कुणाचा आग्या ना पिच्या. आमच्यासारख्यानं जगावं का मरावं? नाना, मी मारुतीला भाव मानलंय. तुम्ही तरी वाईट वंगाळ बोलू नका. तसं आमचं काहीच नाही. कुठल्या बी देवाच्या डोसक्यावरनं फूल उचलायला मी तयार हाय. मला रगतपित्ती भरल. मघापासनं तापलेला धोंडीनाना निम्मा अर्धा शांत झाला. आपलीच चूक झाली का काय असं त्याला वाटायला लागलं. राणी बांधावर बसून सुस्कारून रडायला लागली. मारत्या खाल मान घालून गप्प उभा होता. त्याच्या ध्यानीमनी नव्हतं ते पुढ्यात मांडलंत. त्याला अपराध्यासारखं झालंत. जे आयुष्यात कवा केलं न्हाय त्याची अदावत त्याच्यावर आली होती. उसातल्या सरीत भांगलणीच्या बायका गप्प उभ्या होत्या. राणीचं खरं दुखणं काय हाय ते त्यासनीबी कळालं होतं. राणीला आता हुंदका आवरला नाय. सगळं एकदा मन मोकळं करावं म्हणून बोलू लागली. नाना, आईबानं पदूर यायच्या अगोदर लगीन लावून हात झाडून मोकळं झालीत. नवरा तसला दारुडा. रोज उठून संशय घ्यायचा आणि ढोरागत मारायचा. त्याला कटाळून आईबाकडं गेलो तर त्यानी बी दार बंद केलं. तुम्हीच सांगा, जीव घेऊन कुठं जावं? पोटाची खळगी भराय गावोगाव हिंडतोया, रोजगार करतोया. गावात आल्यापासनं कुणाची पाच बोटं अंगाला लावून घेतली नाय. पण माझ्याबद्दल आवय उठवीना त्यो आळश्या. कुणावर बोलायची खोटी. मागच्या सणवारी मी मारतीदादासंग माझ्या पाहुण्यातली पोरगी दावायला घेऊन गेलतो आणि म्हणलं पोरगी पसंत पडली, देतो घेतो झालं म्हणजे तुमच्या कानावर घालायचं. म्हणून मी दादाच्या गाडीवर बसून गेलो. तवापासनं माझ्याबी कानावर काय गोष्टी येत्यात्या. पर कुणाच्या तोंडाला हात लावायचा? वरनं जळत तापत निघालाय त्याला तरी ठावं हाय आम्ही कसं हाय ते. माणसं खरं खोटं बघत नाहीत. उचलली जीभ लावली टाळ्याला. असला हाय तुमचा गाव. सगळ्या लांडग्यासनी ओळखून हाय मी. मारतीदादा त्यातला नव्हं. मी कुठलीबी आण घेतो. मारतीदादा माझा भाव हाय. मी त्याचं लगीन ठरविणार हाय. असल्या साध्याभोळ्या माणसावर आळ घेऊ नकासा. तुम्हाला हात जोडतो, नाहीतर म्याच माझं काळं तोंड करून गाव सोडून जातो.
राणी इटकरीण एकसारखी बोलती अन सारीजण गपगुमान ऐकत होती. धोंडीनानाचं डोळं पाण्यानं डबडबलं. नको ती चूक आपल्या हातनं घडली, आपल्याकडनं काहीतरी चुकल्यासारखं झालं, असं मनात म्हणत तो सरळ वस्तीच्या वाटेला लागला. म्हारत्यानं खाल मान घालून गाडीवर वैरणीचा बिंडा बांधला. भांगलणीच्या बायका आपापल्या पातीला बसल्या. बऱ्याच दिवसानं राणी इटकरणीची ओळख त्यासनी झालीती. राणी तोंडाला पदर लावून हुंदका देत नशिबाला दोष देत होती. धन्यवाद.